बायकोचा उदास चेहरा पाहून अर्जुन विचारात पडला. त्याला काही समजत नव्हते की आज अनुला काय झाले आहे, आज ती अशी उदास का आहे? पण अनुला काहीही न विचारता अर्जुन फक्त तिच्याकडे पाहत होता. सध्या तरी त्याने अनुला काहीही न बोलता गप्पच राहणे योग्य समजले. त्याला वाटले की सकाळपर्यंत तिचा मूड ठीक होईल. काही वेळ मोबाईल चाळून अर्जुन तिच्याकडे पाठ करून झोपला. अर्जुनचे वागणे पाहून अनुला वाईट वाटले, त्यामुळे तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. तिला असे वाटले की ती उदास आहे याने अर्जुनला काहीच फरक पडत नाही. आता तो पहिल्याचा अर्जुन राहिलेला नाही, ज्याची पहिली प्राथमिकता नेहमी अनु असायची. वेळेनुसार खूप काही बदलते हाच विचार करत करत अनुही झोपली. सकाळी उठल्यानंतर अनु गुपचूप तिची कामे करत होती. अर्जुनने एक दोन वेळा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा अनुने हा हं मध्ये उत्तर देऊन बोलणे टाळले. त्यानंतर आपल्या 4 वर्षाच्या मुलीला स्वराला तयार करून शाळेत सोडायला निघून गेली. काही वेळाने अर्जुनही गुपचूप ऑफिसला निघून गेला. स्वराला शाळेत सोडून आल्यानंतर अनुने तिच्या बेस्ट फ्रेंडला म्हणजे स्मिताला फोन लावला आणि तिला आपल्या घरी बोलावून घेतले. काही वेळातच स्मिता अनुच्या घरी आली. अनुचा उतरलेला चेहरा पाहून स्मिता म्हणाली, काय झाले अनु, आज तुझा मूड एवढा खराब का आहे? तेव्हा अनु पटकन म्हणाली, आजकाल माझा मूड खराब होण्याचे एकच कारण आहे आणि ते म्हणजे माझा नवरा. स्मिता सोफ्यावर बसत म्हणाली, तुम्हा दोघांमध्ये पुन्हा काही भांडण झाले आहे का? अनु म्हणाली, आता तर हे रोजचेच झाले आहे स्मिता. तुम्हा दोघांना काय झाले आहे अनु? कॉलेजमध्ये असताना तुम्ही दोघे एकमेकांवर किती प्रेम करत होतात. प्रत्येकजण तुमच्या प्रेमाचे उदाहरण देत होते. मग आता काय झाले? स्मिता काळजीच्या स्वरात म्हणाली. मैत्रिणीचे बोलणे ऐकून अनु रडायला लागली. स्मिता उठून अनुच्या जवळ जाऊन बसली आणि तिला गप्प करायला लागली. काही वेळाने अनु म्हणाली, हे सर्व अर्जुनमुळे होत आहे बघ स्मिता. लग्नाआधी मी जे स्वप्न पाहिली होती त्या सर्व स्वप्नांचा चुराडा झाला आहे. स्मिता, अगं काल आम्ही आमच्या संदीप दादाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेलो होतो. तिथे सर्व लोक एकापेक्षा एक महागडे गिफ्ट्स घेऊन आले होते. फक्त आम्हीच होतो जे स्वस्तातली खेळणी घेऊन गेलो होतो. स्मिता, तुला तर माझ्या माहेरच्या माणसांचे स्टेटस ठाऊक आहे ना? मला त्या सर्वांसमोर एवढी लाज वाटत होती की मी काय सांगू. स्मिता म्हणाली, मग काय झाले, तुम्ही इतर लोकांप्रमाणे महागातले गिफ्ट घेऊन गेले नाहीत म्हणून? अनु, प्रत्येक माणसाने आपला खिसा पाहून खर्च करावा, मग तो तुझा संदीप दादा असो किंवा मग दुसरा कोणीही. मला तर असे वाटते की पैशांच्या बाबतीत आपण स्वतःची इतरांबरोबर बरोबरीच करू नये. यावर अनु म्हणाली, गोष्ट कोणाशीही बरोबरी करण्याची नाही ग.
पण कधी कधी मला असे वाटते की बहुतेक अर्जुनला स्वतःलाच असे वाटत नाही की समाजामध्ये त्याची प्रतिष्ठा किंवा मान वाढावा. तुला ठाऊक आहे का, अर्जुनच्या ऑफिसमध्ये त्याच्यापेक्षा खालच्या पोस्टवर काम करणारी लोक प्रमोशन घेऊन त्याच्या वरच्या पदाला पोहोचले आहेत. पण तो आधी जिथे होता आजही तिथेच आहे. कालच्या पार्टीमध्ये माझ्या मेघा वहिनीने सुद्धा मला टोमणा मारत विचारले की अर्जुनचे प्रमोशन का होत नाही? स्मिता, आता तुझ्या नवऱ्याचेच बघ ना. मुकेशने एका छोट्याशा दुकानापासून त्याच्या बिझनेसला सुरुवात केली होती आणि आज तो किती मोठ्या शोरूमचा मालक आहे. अनुने स्मिताला तिच्याच नवऱ्याचे उदाहरण दिले, जेणेकरून स्मिताला असे वाटावे की खरंच अनु बरोबर बोलते आहे. यावर स्मिता म्हणाली, तू का विसरली आहेस? मुकेशला त्याच्या बिझनेसमध्ये जम बसवण्यासाठी किती त्रास सहन करावा लागला होता. अनेकांकडून कर्ज घ्यावे लागले होते. दिवस रात्र धावपळ करावी लागली होती. तेव्हा कुठे जाऊन आमचे काम व्यवस्थित सुरू झाले. हे बघ अनु, अर्जुन एक इमानदार आणि कष्टाळू माणूस आहे. जेव्हा त्याची वेळ येईल तेव्हा तोही खूप पुढे जाईल. आणि अनु, कधीतरी तू सुद्धा त्याच्या ह्याच वागण्याचे कौतुक करत होतीस हे लक्षात असू दे. आणि तू का त्या मेघा वहिनीच्या बोलण्याकडे लक्ष देतेस? मला तुझ्या वहिनीची सवय ठाऊक नाहीये का? तू त्यांच्या बोलण्यामध्ये येऊन तुझ्या घरातील वातावरण बिघडवू नकोस. स्मिताने अनुला समजावले. यावर अनु म्हणाली, तुझ्या नवऱ्याने प्रगती केली कारण त्यांनी मनापासून ठरवले होते की त्यांना यशस्वी व्हायचे आहे. पण अर्जुनचे तसे अजिबात नाही. तो आहे त्याच्यातच समाधान मानणारा माणूस आहे. त्याला श्रीमंत व्हायचेच नाही, पुढे जायचेच नाही. स्मिता, कधी कधी मला असे वाटते की एक दिवस मी अशाच गरिबीत आणि कष्टात मरेन. माझ्या स्वराला ते फ्युचर देऊ शकणार नाही जसा मी विचार केला होता. आणि हे सर्व मी मेघा वहिनीच्या ऐकण्यात येऊन बोलत नाही. स्मिता, कधी कधी तर मला असेही वाटते की. अनु बोलता बोलता थांबली. स्मिताने विचारले, काय वाटते? अनु पुढे म्हणाली, कधी कधी मला असे वाटते अर्जुनसोबत लग्न करून मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक केली आहे. स्मिता अनुचे बोलणे ऐकून चकित झाली आणि म्हणाली, अनु, तू हे काय बोलतेस? तुझे तुला तरी कळते का? अनु म्हणाली, मला ठाऊक आहे मी काय बोलते आहे. अगं, माझा दादा दरवर्षी त्याच्या दोन्ही मुलांच्या वाढदिवसाला किती मोठी पार्टी देतो आणि जेव्हा मी अर्जुनला स्वराच्या बर्थडेला पार्टी देण्याबद्दल बोलले त्याने लगेच नकार दिला आणि गिफ्टच्या नावाखाली तिला एक सायकल घेऊन दिली. खरंच स्मिता, त्याच्याशी लग्न करण्याचा आता मला पश्चाताप होतोय. तेव्हा माझ्या डोक्यात अर्जुनच्या प्रेमाचे भूत होते, त्यामुळे मी माझ्या आई वडील, दादा वहिनी यांचे काहीही ऐकले नाही. एकदाही विचार केला नाही की अर्जुनसोबत माझे काय भविष्य असेल. मुले झाल्यावर मी माझ्या मुलांना काय भविष्य देईन. जर त्याचवेळी मी इमोशनली विचार न करता प्रॅक्टिकली विचार केला असता तर आज ही वेळ आली नसती. स्मिता, मला असे वाटते की मी अर्जुनसोबत लग्न करण्याची खूप घाई केली. अनु हे सर्व बोलत होती तेव्हा स्मिता शांतपणे म्हणाली, अनु, मला तर असे वाटते की तू हे बोलत नाहीस तर हे तुझे दादा वहिनी बोलत आहेत. जर तुला विश्वास असता की अर्जुनबरोबर लग्न करणे तुझी चूक होती तर तू माझ्याशी बोलताना नजर चोरून बोलली नसतीस. तू हे विसरली आहेस का की अर्जुनने तुझ्यासाठी कधी कोणाची पर्वा केली नाही. त्याने नेहमी फक्त तुझ्या आनंदाचा विचार केला. जर हे अर्जुनला ठाऊक झाले की तू त्याच्याबद्दल असा विचार करतेस. बोलता बोलता स्मिता अचानक मध्येच गप्प झाली. तेव्हा अनु स्मिताकडे पाहत म्हणाली, बोल ना स्मिता, तू गप्प का झालीस? तेव्हा स्मिताची नजर दरवाजाकडे होती. दरवाजात अर्जुन उभा होता. त्याला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून असे वाटत होते की त्याने त्या दोघींचे सर्व बोलणे ऐकले आहे. स्मिताने पुढे होऊन स्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, अर्जुन, माझे ऐक ना. तेव्हा अर्जुनने तिला हात दाखवून गप्प केले. तो म्हणाला, स्मिता, हा माझा आणि अनुच्या मधील मामला आहे. तू प्लीज मध्ये काही बोलू नकोस. स्मिताला तिथे थांबायचे होते, पण तिला त्या नवरा बायकोंमध्ये दखल देणे योग्य वाटले नाही. त्यामुळे स्मिता गुपचूप आपली पर्स उचलून तिथून निघून आली. स्मिता गेल्यानंतर अनु आणि अर्जुनमध्ये खूप मोठे भांडण झाले. अनु म्हणाली, तू मला फसवले आहेस. खोटारडा कुठला. माझ्याशी लग्न करण्यासाठी मला मोठमोठी स्वप्न दाखवली. आज माझ्या सगळ्या मैत्रिणींमध्ये मीच एकटी अशी गरिबीचे आयुष्य जगत आहे. मला तुझ्याशी लग्न करून पश्चाताप होतोय. मी तेव्हाच माझ्या आईवडिलांचे, भावाचे ऐकले असते तर आज लाखभर कमावणाऱ्या मुलाशी त्यांनी माझे लग्न लावून दिले असते. अर्जुनही म्हणाला, मी तुला कधीच खोटी स्वप्न दाखवली नाहीत. आणि काय ग, तू प्रेम केले होतेस ना माझ्यावर, मग मी तुला फसवले असे कसे बोलू शकतेस? हे बघ, मला सेटल होऊ देत, मी हळूहळू तुझी सगळी स्वप्न पूर्ण करेन. पण तुझ्यात पेशन्स अजिबात नाहीत अनु. तुझ्या मैत्रिणी असतील श्रीमंत, त्यांनी गाड्या घेतल्या, बंगला घेतला की तुला काय होते कोणास ठाऊक, लगेच माझ्या मागे लागतेस. मीही घेईन, पण त्याला थोडा वेळ लागेल. अनु म्हणाली, हो, तू घेशील ना आपण म्हातारे झाल्यावर. ते काही नाही, मी तुझ्यासोबत असे गरिबीत काटकसरीने आयुष्य जगू शकणार नाही. ती पुन्हा म्हणाली की अर्जुनसोबत लग्न करणे म्हणजे तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. अर्जुनला अशा प्रकारे आपले संसार उद्ध्वस्त होताना पाहायचे नव्हते. तो अनुला आणि स्वराला आपल्या आयुष्यातून दूर जाताना पाहू शकणार नव्हता. त्यामुळे त्याने शांत होऊन अनुला पुन्हा एकदा समजवण्याचा खूप प्रयत्न केला.
पण अनु त्याचे काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. स्वरा शाळेतून आल्यानंतर तिने आपल्या भावाला फोन लावला आणि त्याला मला आणि स्वराला न्यायला ये असे सांगितले. काही वेळातच अनुचा भाऊ तिला घेऊन जाण्यासाठी आला. तोपर्यंत अनुने बॅग पॅक करून ठेवली होती. अर्जुन म्हणाला, पुन्हा एकदा विचार कर अनु. आज जर हे घर तू सोडून गेलीस तर मी कधीच तुला समजवायला किंवा न्यायला येणार नाही. मग राहा आयुष्यभर तू तुझ्या भावाच्या घरी. असे बोलून अर्जुनने अनुला शेवटचे थांबवण्याचा प्रयत्न केला होता. पण जाताना अनु म्हणाली, तू काळजी करू नकोस अर्जुन, मी परत येण्यासाठी जात नाहीये. तुझ्यासोबत राहून असे आयुष्य जगण्यापेक्षा माझ्या माहेरी जाऊन राहायला मला खूप जास्त आवडेल. असे बोलून तिने आपल्या एका हाताने बॅग उचलली आणि दुसऱ्या हाताने रडणाऱ्या स्वराचा हात धरून घराबाहेर निघून गेली. अर्जुन खिडकीजवळ येऊन उभा राहिला. अनु आणि स्वरा कारमध्ये बसल्या. काही वेळातच कार दूर गेली, पण अर्जुन त्या वाटेकडे डोळे लावून उभा होता. काही वेळाने अनु आणि स्वरा घरी पोहोचल्या. घरी पोहोचल्यानंतर तिच्या भावजेने दोघींचे स्वागत केले. स्वरा घाबरली होती, त्यामुळे ती आपल्या आईचा पदर सोडत नव्हती. अनुच्या वहिनीने मेघाने नोकराला चहा बनवायला सांगितला आणि ती अनुजवळ येऊन बसली. अनुची आईसुद्धा तिथेच बसली होती, पण तिची आई अनुला एक शब्दही बोलली नाही. मेघा म्हणाली, अर्जुनचे घर सोडून तू इकडे आलीस हे तू अगदी बरोबर केले आहेस अनु. तो तुझ्या लायकीचा नव्हताच. जर तू आधीच आमचे ऐकले असतेस तर आज ही वेळ आली नसती. मी तर तुझे लग्न माझ्या भावासोबत लावून देणार होते, पण तुला कोण आवडला तर तो अर्जुन, ज्याच्या खिशात एक रुपयाही नसतो. वहिनीचे बोलणे ऐकून अनु नजर चोरून इकडे तिकडे पाहायला लागली. तेव्हा तिचा भाऊ म्हणाला, असू दे मेघा, जे झाले ते झाले. आता अनु आपल्याकडे परत आली आहे ना, तर आता सर्व काही ठीक होईल. त्यानंतर तो अनुला म्हणाला, डोंट वरी अनु, आता तू जास्त विचार करू नकोस. स्वराला घेऊन खोलीत जा आणि आराम कर. नोकराने आधीच त्यांचे सामान खोलीमध्ये नेऊन ठेवले होते. अनु स्वराचा हात धरून खोलीमध्ये निघून गेली. माहेरी येऊन अनु खूप खुश होती. दादा वहिनी तिची खातिरदारी करण्यात काहीही कसर सोडत नव्हते. घरातील नोकर नेहमी त्यांच्या सेवेला हजर होते. आज स्वयंपाकात अनु आणि स्वराच्या आवडीचे जेवण बनवले होते. ओम आणि आर्यासुद्धा आत्या आत्या म्हणत तिच्या मागे पुढे फिरत होते. हो, फक्त आई होती जी तिच्याशी जास्त बोलत नव्हती. अनुने अर्जुनसोबत लग्न केल्यापासून तिची आई तिच्याशी तुटकपणे वागत होती, त्यामुळे अनु तिच्या आईशी जास्त बोलत नव्हती. 3 दिवसानंतर एका रात्री अनुला स्मिताचा फोन आला. ती अनु आणि अर्जुनसाठी खूप काळजीत होती. त्या दिवशी काय घडले हे अनुने स्मिताला सांगितले आणि ती हेही म्हणाली की आता ती अर्जुनचे घर सोडून स्वराला घेऊन कायमची माहेरी आली आहे. अनुचे बोलणे ऐकून स्मिताला धक्का बसला. ती म्हणाली, अनु, तू हे बरोबर केले नाहीस. अगं, कोणत्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत नाहीत, पण याचा अर्थ हा तर होत नाही की आपले घर सोडून माहेरी निघून यावे.
तू अर्जुनशी बोलून हा प्रश्न सोडवायला हवा होता. अगं तुम्हा दोघींशिवाय तो तिकडे किती एकटा पडला असेल. यावर अनु म्हणाली, मला एक सांग स्मिता, तू त्याची मैत्रीण आहेस की माझी? अगं तुला कळत कसे नाही? त्याचे घर सोडण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. बहुतेक आता तरी अर्जुनची अक्कल ठिकाणावर येईल आणि तो माझी कदर करेल, त्याला माझे म्हणणे पटेल. दादा वहिनीचे सुद्धा हेच म्हणणे आहे की मी अगदी बरोबर केले आहे. स्मिता म्हणाली, अनु, इच्छा असेल तर तिथे मार्ग सापडतो. तू काहीही विचार न करता दादा वहिनींनी जे सांगितले तेच केलेस. मला सांग, तू हा विचार केला आहेस का, तू आणखी किती दिवस तुझ्या दादा वहिनीच्या घरी राहशील? आता तर ते तुझ्या निर्णयाला बरोबर म्हणत आहेत, पण जर अर्जुन आणि तुझ्यात समेट झालाच नाही तर मग तरीही ते तुझ्या आयुष्यभरासाठी तुझी साथ देतील का? अनु म्हणाली, ते माझी साथ का देणार नाहीत? अगं स्मिता, दादा वहिनी आताही माझी साथ देत आहेत आणि नंतरही देतील. स्मिता, तू इथे येऊन बघ, दादा वहिनी आणि त्यांची दोन मुले कशा प्रकारे माझ्यावरून जीव ओवाळून टाकतात आणि हेच खूप आहे माझ्यासाठी. ह्यापेक्षा जास्त मी त्यांच्याकडून आणखी कोणती अपेक्षा करू? अनु आपल्या माहेरचे कौतुक करत म्हणाली. स्मिता शांतपणे म्हणाली, आता पाहूयात की ही खातिरदारी आणि हा देखावा आणखी किती दिवस चालतो. पण एक गोष्ट लक्षात ठेव अनु, पाहुण्यांप्रमाणे माहेरी आलेली मुलगी सर्वांना चांगली वाटते, पण आपले घर सोडून कायमचे माहेरी येऊन बसलेली मुलगी कोणालाच चांगली वाटत नाही. माझे बोलणे तुला कडवट वाटत असेल, पण हेच सत्य आहे. आणि तुझे म्हणशील तर तू तर लग्न तुझ्या घरच्यांच्या मर्जीविरुद्ध केले होतेस. असो, मी तर देवाकडे एकच प्रार्थना करेन की तुला बरोबर आणि चूक यातील फरक लवकरात लवकर समजावा. असे बोलून स्मिताने अनुचे पुढचे बोलणे न ऐकता फोन कट केला. अनुला स्मिताचा राग येत होता. तिने ठरवले की आता ती कधीच स्मिताला फोन करणार नाही. असेच दिवस सरत होते. आता अनुला माहेरी येऊन बरेच दिवस झाले होते. एवढ्या दिवसात अर्जुनने एकदाही तिला भेटण्याचा किंवा फोनवर बोलण्याचा प्रयत्नही केला नव्हता. तिच्या मनामध्ये अनेकदा हा विचार आला की तिची मैत्रीण स्मिता तिला विनाकारण भीती घालत होती. दादा वहिनीचे वागणे तिच्याबरोबर खूप चांगले आहे, पण अनुचा हा भ्रम त्या दिवशी तुटला जेव्हा दादा वहिनीची मुले ओम आणि आर्या खेळताना भांडण झाल्यावर स्वराला धक्का दिला आणि तिला 3 पायऱ्यांवरून खाली पाडले. स्वराच्या ओरडण्याचा आवाज ऐकून अनु धावत आली आणि तिने पाहिले तर स्वरा जमिनीवर पडून रडत होती आणि तिच्या गुडघ्यातून बरेच रक्त वाहत होते. तेव्हा अनु तिला पटकन डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि डॉक्टरांनी तिला मलमपट्टी केली. घरी आल्यानंतर ती ओम आणि आर्याला खूप रागवायला लागली. मेघा त्यावेळेस बाहेर कुठेतरी गेली होती. जेव्हा मेघा घरी आली तेव्हा ओम आणि आर्याने आईला खोटे सांगितले की मम्मी, आत्याने आम्हाला खूप मारले.
हे ऐकून मेघाला खूप राग आला. ती मोठ्या आवाजात म्हणाली, अनु, अनु बाहेर ये. वहिनीला अशा प्रकारे नाव घेऊन मोठ्या आवाजात बोलताना ऐकून ती पटकन आपल्या खोलीतून बाहेर आली. तेवढ्यात तिचा भाऊसुद्धा ऑफिसवरून घरी आला होता. अनु म्हणाली, काय झाले वहिनी? वहिनी रागात म्हणाली, माझ्या मुलांवर हात उचलण्याची तुझी हिंमत कशी झाली? अनु तिच्या वहिनीने लावलेला आरोप ऐकून चकित झाली आणि म्हणाली, वहिनी, अगं मी मुलांवर अजिबात हात उचलला नाही. उलट यांनीच स्वराला पायऱ्यांवरून धक्का देऊन खाली पाडले. तिला खूप लागले आहे, त्यामुळे डॉक्टरांकडे नेऊन तिला मलमपट्टी करावी लागली. त्यामुळे मी मुलांना फक्त रागावले होते. यावर तिची वहिनी म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे की माझी मुले खोटे बोलत आहेत? मी माझ्या मुलांना खोटे बोलायला शिकवते का? मेघाचा राग वाढतच चालला होता. अनु म्हणाली, वहिनी, माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. अगं जर मी मुलांना चूक केल्यानंतर रागावले तर काय चुकीचे केले? माझा मुलांवर एवढाही अधिकार नाही का? मेघा म्हणाली, नाही, तुला माझ्या मुलांना रागवण्याचा काही एक अधिकार नाही. हे घर यांचे आहे. त्यांच्या मनात जे येईल तेच ते करतील. त्यांना चूक आणि बरोबरचा पाठ शिकवणारी तू कोण आहेस? हे बघ, एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐक. जर तुला आणि तुझ्या मुलीला माझ्या घरामध्ये राहायचे असेल तर तुम्ही तुमच्या लायकीत राहा आणि यापुढेही जर माझ्या मुलांना काही बोललीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. वहिनीने अनुला चेतावणी दिली आणि पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. तिचा भाऊसुद्धा बायकोच्या मागे मागे निघून गेला. अनु तिच्या खोलीमध्ये येऊन बेडवर बसली. तिला विश्वासच बसत नव्हता की मेघा वहिनी तिला अशा प्रकारे बोलली. ती मनात म्हणाली, दादा तिथेच उभा राहून बायकोचे बोलणे ऐकत होता, तरीसुद्धा त्याने एकदासुद्धा वहिनीला अशा प्रकारे बोलताना थांबवले नाही. थांबवणे तर दूर, पण कोणी एकदासुद्धा विचारले नाही की स्वरा कशी आहे, तिला कुठे लागले आहे. दुसऱ्या दिवशीपासून घरातील वातावरण अगदी बदलून गेले. वहिनी आणि तिची मुले अनु आणि स्वराला पाहून न पाहिल्यासारखे करत होते. आई तर आधीपासूनच तिच्यापासून दूर होती. दादासुद्धा अनुला काहीही न बोलता ऑफिसला निघून गेला. सध्या तरी अनुला गप्प राहणे योग्य वाटले. तिने विचार केला की बहुतेक 2 दिवसात सर्व काही पूर्वीप्रमाणे नॉर्मल होऊन जाईल. पण हा अनुचा गैरसमजसुद्धा लवकरच दूर होणार होता. काही दिवसानंतर दादाने नाश्ता करताना तिला विचारले, मग अनु, तू काय विचार केला आहेस? म्हणजे आता तुला पुढे काय करायचे आहे? अनु म्हणाली, दादा, तू काय बोलतोयस ते मला समजले नाही. तेव्हा दादा म्हणाला, हे बघ अनु, आता तू अर्जुन आणि त्याच्या घराला सोडले आहेस, मग विनाकारण तुझ्या नावासोबत त्याचे आडनाव लावण्यात काय फायदा आहे?
मी वकिलांशी बोललो आहे. तू अर्जुनपासून घटस्फोट घे. दादा अगदी सहजपणे बोलला. अनुला तर जसे काही आपल्या भावाचे बोलणे ऐकून शॉक लागला होता. ती पटकन खुर्चीवरून उठली आणि म्हणाली, घटस्फोट? दादा, तू हे काय बोलतो आहेस? वहिनी म्हणाली, यामध्ये हैराण होण्यासारखे काय आहे? अनु म्हणाली, पण वहिनी, घटस्फोट म्हणजे खूप पुढचे पाऊल झाले. मी याबद्दल कधी विचार केला नव्हता. वहिनी म्हणाली, मग आता विचार कर. आणि तसेही तुमच्या नात्याला आता काहीही अर्थ राहिलेला नाही. तू खूप दिवसांपासून अर्जुनचे घर सोडून आमच्या इथे राहत आहेस. असे कुठवर चालेल? अर्जुनपासून घटस्फोट घेऊन निर्वाह खर्च घे आणि आयुष्यात पुढे जा. मेघा वहिनी दबाव टाकत बोलत होती. भाऊ संदीप दोघींचे बोलणे ऐकत होता. अनु म्हणाली, मी एवढ्या लवकर कोणताही निर्णय घेऊ शकणार नाही. मला विचार करण्यासाठी थोडासा वेळ पाहिजे. असे बोलून अनु तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा संदीप दादा म्हणाला, ठीक आहे, काही दिवस विचार कर, पण त्यानंतर आम्हाला तुझा निर्णय सांग. अनु खोलीत जाऊन खूप रडायला लागली. तिला अर्जुनला धडा शिकवायचा होता, पण तिने कधीच घटस्फोटाबद्दल विचार केला नव्हता. ती मनात म्हणाली, दादा वहिनीने किती सहजपणे मला सांगितले की अर्जुनपासून घटस्फोट घे म्हणून. तिला आता अर्जुनचाही खूप राग यायला लागला, ज्याने तिला घेऊन जायला येणे तर दूर, पण एक फोनसुद्धा केला नव्हता. जर अर्जुनला आपल्या चुकीची जाणीव झाली असती आणि तो अनुला माफी मागून घरी घेऊन गेला असता तर प्रकरण एवढे वाढलेच नसते. बरे झाले मी विचार करण्यासाठी वेळ मागितला आणि ती आपल्या पद्धतीने त्यांना घटस्फोट देण्यास नकार देईल असे अनुने ठरवले. त्या दिवसापासून दादा वहिनीने अनुला घटस्फोटाबद्दल काहीही विचारले नाही. दादा त्याच्या ऑफिसच्या कामांमध्ये बिझी होता आणि वहिनीला तिच्या शॉपिंग, किटी पार्टीमधून सवड मिळत नव्हती. त्यामुळे अनुला वाटले की बहुतेक ह्या दोघांनाही समजले आहे की अनुला अर्जुनपासून घटस्फोट नको आहे. त्यामुळे अनुनेही याबद्दल जास्त विचार केला नाही. एके दिवशी तीनही मुले शाळेला गेल्यानंतर अनु तिच्या खोलीमध्ये पेपर वाचत बसली होती. तेवढ्यात मेघा वहिनीने आवाज देऊन तिला बाहेर बोलावले. अनु बाहेर आली तेव्हा तिने पाहिले तर बैठकीच्या खोलीमध्ये वहिनी तिच्या भावासोबत म्हणजे अजयसोबत बसली होती. हा तोच अजय होता ज्याच्यासोबत वहिनीला अनुचे लग्न लावून द्यायचे होते. पण अनुला त्याचे वागणे आणि त्याच्या वाईट सवयींबद्दल चांगल्या प्रकारे ठाऊक होते. बाहेर आल्यानंतर जेव्हा वहिनीने अनुला बसण्यास सांगितले तेव्हा तिने अजयला औपचारिकतावश नमस्ते केले आणि ती वहिनीजवळ बसली. मेघाने त्या दोघांना बोलण्यासाठी सांगितले आणि स्वतः कामाचा बहाणा बनवून तिथून उठून आतल्या खोलीत निघून गेली. अजय अनुला वरपासून खालपर्यंत पाहत होता.
अनुला त्याच्यासमोर खूपच अस्वस्थ वाटत होते. तिने आपले पूर्ण लक्ष टेबलवर ठेवलेल्या फुलदाणीकडे केंद्रित केले. अजय म्हणाला, ताई म्हणत होती की तू आजकाल तुझ्या नवऱ्याचे घर सोडून इथे राहत आहेस, मग आता पुढे काय करणार आहेस? अनु पुढे काही बोलणार तेवढ्यात तिची वहिनी तिथे आली आणि म्हणाली, अजय आता काय करायचे मी सांगते. सर्वात आधी त्या अर्जुनला तिच्या आयुष्यातून बाहेर काढायचे आहे. हिच्या दादाने तर वकिलांशी बोलणे झाले आहे. वकिलाला घटस्फोटाचे पेपर्स तयार करायला सांगितले आहेत. अनु अवाक होऊन हे सर्व ऐकत होती. तिला तर असे वाटत होते की ती अर्जुनला घटस्फोट देण्याबद्दल काही बोलली नाही, त्यामुळे दादा वहिनीला समजले असेल की तिला अर्जुनपासून घटस्फोट घ्यायचा नाही. पण इथे तर दादाने वकिलाला घटस्फोटाचे पेपर्स तयार करायला सांगितले आहेत. अनु म्हणाली, पण वहिनी मी अजून याबद्दल काही विचार केला नाही आणि मी दादाला सांगितले होते की मला निर्णय घेण्यासाठी काही दिवसांचा वेळ पाहिजे. मेघा म्हणाली, आणखी किती वेळ पाहिजे तुला? तू या आधीसुद्धा अर्जुनबरोबर लग्न करण्याचा चुकीचा निर्णय घेऊन आम्हाला मान खाली घालायला लावली आहेस. तेव्हा तुझ्यामुळे आम्हाला कितीतरी लोकांकडून ऐकून घ्यावे लागले. आता तुला अर्जुनपासून घटस्फोट घेऊन आपले नवीन आयुष्याला सुरुवात करावीच लागेल आणि तुला दुसरे लग्न करण्याची संधी मिळत आहे. मग तू ती संधी हातून का घालवत आहेस? तसेही तू तुझ्या मर्जीने अर्जुनचे घर सोडून आमच्या घरी येऊन राहते आहेस. ना तो तुला घेऊन जायला आला आणि ना तुला त्याच्याकडे परत जाण्याची काही इच्छा आहे. जर तुला आणि अर्जुनला एकत्र राहायचेच नाही तर उगाचच का ह्या नात्याचे ओझे वाहते आहेस? घटस्फोट घे आणि ही गोष्ट इथेच संपवून टाक. यावर अनु म्हणाली, वहिनी ही गोष्ट फक्त माझी आणि अर्जुनची नाही. आपल्याला कोणताही निर्णय घेण्याआधी स्वराचाही विचार करायला पाहिजे. मेघा वहिनी पटकन म्हणाली, स्वराबद्दल तू काय विचार करणार आहेस? ती अर्जुनची जबाबदारी आहे. तिच्याबद्दल जो काही विचार करायचा असेल तर तो अर्जुन करेल. तसेही घटस्फोट झाल्यानंतर स्वरा त्याच्यासोबतच राहणार आहे. हे ऐकून अनु म्हणाली, काय वहिनी, तू हे काय बोलते आहेस? स्वरा माझी मुलगी आहे. मी तिला माझ्यापासून दूर करण्याबद्दल विचारही करू शकत नाही. अगं मी स्वराशिवाय जगू शकणार नाही. वहिनी म्हणाली, अरे हो, तसेच ना, जसे की तू तेव्हा अर्जुनशिवाय जगू शकणार नव्हतीस. मग आता बरेच दिवस झाले तू अर्जुनला सोडून आमच्या इथे राहते आहेस, मग तरी तू जिवंत कशी? अनु, या सगळ्या बोलायच्या गोष्टी आहेत. माझे ऐक, अर्जुनला घटस्फोट दे आणि दुसरे लग्न करून आयुष्यामध्ये पुढे जा. जर स्वरा तुझ्यासोबत राहिली तर तुला त्रास होईल. कुठला नवरा आपल्या बायकोच्या पहिल्या लग्नापासून जन्माला आलेल्या मुलीला सांभाळायला तयार होईल? यावर अनु म्हणाली, दुसरे लग्न? तू आणि दादा माझे दुसरे लग्न लावून देण्याचा विचार करत आहात? मेघा म्हणाली, हो, त्यासाठीच तर अजय इथे आला आहे. अनु म्हणाली, मला विश्वास बसत नाही की तू आणि दादा माझ्या पाठी एवढे काही करत आहात.
मेघा म्हणाली, अगं अर्जुनला घटस्फोट दिल्यानंतर तुला कोणाशी तरी लग्न करावेच लागणार आहे. मग अजयशी लग्न कर. मी त्याच्याशी बोलले आहे आणि अजयला तुझ्याशी लग्न करण्यात काही प्रॉब्लेम नाही. अनु मोठ्या आवाजात म्हणाली, ना मी अर्जुनला घटस्फोट देणार आणि नाही मी तुझ्या भावासोबत लग्न करेल. असे बोलून अनुने तिचा निर्णय ऐकवला आणि तिच्या खोलीत जाऊन तिने दरवाजा बंद केला. अनुला आश्चर्य वाटत होते की वहिनी स्वतः एक आई असून सुद्धा किती सहजपणे स्वराला माझ्यापासून दूर करण्याचे बोलत होती. घटस्फोट आणि दुसरे लग्न हे दोन शब्द ऐकल्यावर तिला जी चीड येत होती त्यावरून अनुला जाणीव झाली की तिचे आजसुद्धा अर्जुनवर खूप प्रेम आहे. पण तिला अर्जुनचा राग येत होता. ती म्हणाली, तो त्याचा हट्ट सोडून मला घेऊन जायला येऊ शकत होता. असे बोलून ती रडायला लागली. इकडे मेघाने संदीपला फोन करून घरी बोलावले होते. संदीप घरी आल्यावर मेघाने घर डोक्यावर घेतले. त्याने अनुला बाहेर बोलावले. अनु बाहेर आल्यावर गुपचूप एका कोपऱ्यात उभी होती. तिला विश्वास होता की तिचा दादा तिला समजून घेईल. गोंधळ ऐकून आईसुद्धा तिथे आली होती. मेघा वहिनी म्हणाली, संदीप, आज तुझ्या बहिणीने माझा आणि माझ्या भावाचा खूप अपमान केला आहे. तिच्यामुळेच आज मला माझ्या भावासमोर मान खाली घालावी लागली. दादा म्हणाला, अनु, तुझी वहिनी काय म्हणते आहे? अनु म्हणाली, असे काहीही झाले नाही दादा. वहिनीला माझा घटस्फोट करून माझे लग्न तिच्या भावाशी लावून द्यायचे आहे. मी नकार दिला, त्यामुळे वहिनीला वाईट वाटले. तिला तर माझ्या स्वराला सुद्धा माझ्यापासून दूर करायचे आहे. वहिनीचे बोलणे ऐकून भाऊ म्हणाला, मग यात काय चुकीचे बोलली तुझी वहिनी? ती बरोबर बोलते आहे आणि आम्ही जे काही करू ते तुझ्या भल्यासाठीच करणार आहोत. भावाचे बोलणे ऐकून अनुला खूप वाईट वाटले. वहिनी म्हणाली, अगं जर तुझा नवरा एवढा चांगला आणि प्रामाणिक माणूस आहे तर मग तू त्याला सोडून इथे का आलीस? आमच्या घरी फुकटचे का खात आहेस? निघून जा तुझ्या घरी. हे ऐकून अनुच्या डोळ्यात पाणी आले. तिने दादाकडे पाहिले तर तो दुसरीकडे पाहायला लागला. तिने आईकडे आशेने पाहिले तर आई म्हणाली, अगं त्या दिवशी मी काही बोलले नाही, पण आज बोलते. तू स्वतःच्या मर्जीने लग्न केले आहेस, आमचे काहीही ऐकले नाही. मग जर तुम्हा नवरा बायकोमध्ये भांडण झाले तर इथे येण्याची काय गरज होती? आमच्यापैकी कोणी होते का तुझ्या लग्नाला? तुम्ही तुमची भांडणे आपापसात मिटवून घ्यायला हवी होती. आता मी ह्यामध्ये काहीही बोलणार नाही. असे बोलून तिची आई आतल्या खोलीत निघून गेली. अनु खाली मान घालून रडत होती तेव्हा स्वरा नोकरासोबत शाळेतून घरी आली आणि धावत जाऊन आपल्या आईला बिलगली आणि म्हणाली, मम्मी, तू रडत आहेस? अनुने अश्रू पुसले आणि आपल्या मुलीचा हात धरून ती तिच्या खोलीत निघून गेली. खोलीमध्ये गेल्यानंतर अनुने तिची बॅग भरायला सुरुवात केली. बॅग पॅक केल्यानंतर तिने तिच्या मैत्रिणीला स्मिताला फोन केला आणि म्हणाली, स्मिता, मी माझ्या घरी परत चालले आहे. ते घर भलेही छोटे आहे, पण माझे स्वतःचे आहे. स्मिता, तू जे बोलत होतीस तेच बरोबर होते. मला तेव्हाच समजायला हवे होते. स्मिताला अनुचा भरून आलेला आवाज ऐकून सर्व काही समजले होते. स्मिता फक्त एवढेच म्हणाली, तू अगदी बरोबर करत आहेस अनु. काही वेळानंतर अनु रिक्षाने आपल्या घरी पोहोचली. अनुने हिंमत करून डोअरबेल वाजवली. अर्जुनने दरवाजा उघडला तेव्हा अनुला आणि स्वराला समोर पाहून तो चकित झाला. स्वरा पप्पा असे म्हणत त्याला बिलगली. अनुने पाहिले की अर्जुन काही दिवसातच खूप कमजोर झाला होता. त्याची दाढी वाढली होती. त्याच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे आली होती. तो खूप दिवसांपासून झोपला नाही असे वाटत होते. अनुचे मन आत्मग्लानीने भरले. ती अर्जुनला म्हणाली, आत ये असे बोलणार नाहीस का? अर्जुन काहीही न बोलता मागे सरकला. अनुने आत आल्यानंतर स्वराला खेळण्यासाठी तिच्या खोलीत पाठवून दिले. अर्जुन सोफ्यावर जाऊन बसला आणि अनु अर्जुनजवळ जाऊन बसली आणि त्याचा हात आपल्या हातात घेत म्हणाली, I am sorry Arjun, माझे डोके खराब झाले होते, त्यामुळे मी दादा वहिनीच्या बोलण्यात येऊन तुझ्या प्रेमावर संशय घेतला आणि स्वतःचे घर सोडून निघून गेले. मी पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही. मला तुझ्या सोबतीशिवाय आणि तुझ्या प्रेमाशिवाय काहीही नको. प्लीज मला माफ कर. अर्जुन तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. तो काहीही बोलत नव्हता. त्यामुळे अनु रडत त्याला म्हणाली, अर्जुन प्लीज काहीतरी बोल ना. माझ्याशी भांड, मला रागाव, तुझा सर्व राग माझ्यावर काढ, पण प्लीज मला असे पाहू नकोस. अर्जुन म्हणाला, अनु, माझे तुझ्यावर आणि आपल्या स्वरावर खूप प्रेम आहे आणि जर तू पुन्हा कधी मला सोडून गेलीस तर मी जिवंत राहू शकणार नाही. अनुही म्हणाली, माझेही तुझ्यावर खूप प्रेम आहे अर्जुन. आज मी तुला वचन देते, यापुढे मी तुला आणि आपल्या ह्या घराला सोडून कुठेही जाणार नाही. हे ऐकून अर्जुनच्या डोळ्यात पाणी आले. अनुने अर्जुनला घट्ट मिठी मारली. काही दिवसांनी अर्जुनला प्रमोशन मिळाले. त्यानेही 2 BHK flat घेतला. आता ते दोघेही आपल्या मुलीसोबत आनंदाने राहत आहेत. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.